नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या नवापूर तालुक्यातील अंबाफुले ते बोर चौक दरम्यान काही दिवसांपूर्वीच दोन ते तीन किलोमीटरच्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. लाखो रुपयांचा निधी खर्च करून हा रस्ता तयार करण्यात आला. मात्र पहिल्या पावसातच हा रस्ता पूर्णपणे वाहून गेलाय. याबाबतचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शब्बीर खाटीक यांनी.
नंदुरबार जिल्ह्यात ग्रामीण भागात अ, रस्ते कामांमध्ये व भ्रष्टाचार केला जात असल्याची ओरड आहे. आपण नवापूर तालुक्यातील आंबाफळी ते बोरचौक दरम्यान काही दिवसापूर्वी दोन ते तीन किलोमीटरच्या नवीन डांबरीकरणचा रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र सदर रस्ता हा पहिल्याच पावसाळ्यात वाहून गेलेला आहे. रस्त्यामध्ये अत्यंत खालच्या पद्धतीचे निकृष्ट माल मटेरियल वापरला गेल्याचे आरोप आता शेतकरी वर्ग करून केले जात आहे. संबंधित अधिकारी हे नेमकं करतात तरी काय, हे रस्त्याची पाहणी करतात का आणि आज संबंधित ठेकेदारावर कोणाचा आशीर्वाद आहे, असे अनेक गंभीर प्रश्न आता शेतकरी वर्ग कडून उपस्थित केला जात आहे. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या रस्त्याची पाहणी करावी आणि संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करावी अशी मागणी आता शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. सदर रस्त्यासाठी लाखो रुपयांची निधी खर्च केली गेली होती आणि रस्ता काम हा अत्यंत निकृष्ट पद्धतीने पद्धतीने केल्या गेल्याने आता नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. स- संबंधित अधिकाऱ्यांनी याची पाहणी करावी, चौकशी करावी आणि ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी आता केली जात आहे.
दरम्यान हा बोगस डांबरीकरणाचा रस्ता बनवणाऱ्या ठेकेदारावर कार्यवाही करण्यात यावी, तसेच या ठिकाणी पुन्हा नव्याने रस्ता तयार करून देण्यात यावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांकडून जोर धरतीये. यामुळे आता प्रशासन याची दखल घेत ठेकेदारावर कार्यवाही करणार का आणि शेतकरी नागरिकांना पुन्हा नव्याने रस्ता बनवून देणार का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, Navapur.